खासदार संजय काका पाटील यांच्यासारखा तत्परतेने लोकांची कामं करणारा दुसरा खासदार मी पाहिलेला नाही. त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देत असून जनतेने त्यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणावे, असे आवाहन मनमंदिर समूहाचे संस्थापक अशोकभाऊ गायकवाड यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना मनमंदिर समूहाच्या वतीने विटा येथे पाठिंबा देण्यात आला. यावेळी अशोकभाऊ गायकवाड बोलत होते. गायकवाड म्हणाले, गेल्या दहा वर्षात संजय काकांनी प्रचंड काम केले आहे. टेंभू योजना पूर्ण केली आहे. विटा शहराच्या पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपये दिले आहेत. या योजनेचे काम सुरू असून ती लवकरच पूर्ण होणार आहे. विटा शहरासाठी विविध योजनांच्या माध्यमातून सहकार्य केलेले आहे. अनेक विकास कामे करण्यात आलेली आहेत. काकांच्या पाठीशी आम्ही नेहमीच उभे असतो. लोकांचे काम करणारा खासदार यापूर्वी आम्ही कधीच बघितला नाही. काकांचा प्रचंड जनसंपर्क आहे. कोणतेही काम सांगितलं तर ते करून पुन्हा झाले सांगण्यासाठी त्यांचा फोन येतो किंवा कधी होईल हे ते सांगतात. त्यामुळे माझी नुसता शहरच नव्हे तर तासगाव, कवठे महांकाळ आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्वांना विनंती आहे की कामाच्या माणसाला म्हणजेच खासदार संजय काका पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. संजय काका पाटील म्हणाले, अशोक भाऊंच्या पाठिंब्यामुळे माझ्या मताधिक्यामध्ये मोठा फरक पडणार आहे. आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये भरारी घेणारे हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. अशी माणसं माझ्यासोबत आहेत म्हणूनच आम्ही जिंकत आलो आहोत, यापुढेही जिंकणार आहोत. यावेळी विश्वास पाठक, भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, विजय पाटील, शंकर मोहिते यांच्यासह विटा शहरातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता संजय काकांविषयी मला आवर्जून बोलायची इच्छा का होते, कारण मी जवळजवळ दीड वर्ष रावसाहेब दानवेंसोबत मी दिल्लीला होतो. दिल्लीला असताना खासदारांनी कशी कामं करावे गोड बोलून, मग रेल्वेची कामं असो, रस्त्यांचे कामं असो, एन एच आयचे कामं असो, ज्या सातत्यपूर्व धडाडीने काकांनी कामं केली मी जवळून पाहिले. म्हणजे कॉर्पोरेटर लेव्हलला देखील जाऊन काम करू शकणारा जनतेच्या हितासाठी अशा प्रकारची यांची प्रतिमा आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. ते निवडून तर येणारच आहे, मात्र जास्तीत जास्त मार्जिनने निवडून द्यावे. धन्यवाद.
पाठिंबा आपण पहिल्यापासूनच देत आलो. काका ज्या वेळेला उभे राहिले, काकांनी बंड केलं आणि आम्ही शांत बसलो, त्यामुळे कायमच मागे राहिलो. काका मला नेहमी म्हणायचे, बंड केल्याशिवाय भाऊ पुढे जाता येत नाही. कारण पूर्वीपासूनचे माझे आणि काकांचे संबंध आहेत. या भागामध्ये काकांनी जे हे दहा वर्षामध्ये काम केले ते प्रचंड प्रमाणामध्ये काम आहे. निवडणुकीमध्ये कोणीही आरोप करत असते, परंतु काकांनी टेंभू योजनेसाठी आणलेले पैसे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आणून सना टेंभू योजनेला दिले म्हणून ही टेंभू योजना पूर्ण झाली. त्याचबरोबर काकांनी विटा शहरासाठी पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपये दिले, त्यामुळे भागाभागामध्ये पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि पाण्याच्या पाईपलाईन्स पडलेल्या आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा या विटा शहरासाठी जे काही लागेल ती मदत काकाच्या माध्यमातून होईल. खानापूर आटपाडी मतदारसंघ असू द्या, आमचे सगळीकडेच संबंध आहेत. त्या सर्व संबंधित माणसांना माझी विनंती राहील की सगळ्यांनी मिळून सुद्धा काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि भाजपला कमळ या चिन्हाला मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर जत तालुका असू द्या, आटपाडी तालुका असू द्या, कवठेमहांकाळ तालुका असू द्या, सांगली असू द्या, तासगाव असू द्या, काकाच्या मतदारसंघामध्ये माझं संपूर्ण नेटवर्क आहे. तिथल्याही लोकांना माझी विनंती आहे की काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं.
च्या या भाऊंच्या निर्णयानं खूप मोठा मनाला आनंद झाला. भाऊंसारख्या सामाजिक जीवनामध्ये काम करणाऱ्या आणि आर्थिक भक्कमता माणसांना जीवनामध्ये आणून देणारा मनमंदिर उद्योग समूहाच्या माध्यमातून भाऊंचं काम खूप चांगलं आहे, मोठं आहे. अनेक वर्ष ते राजकीय सामाजिक जीवनात काम करतायत. त्यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणानं मला मोठी मदतही होणार आहे. मी मनापासून भाऊंचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी अमित भाईंच्या सभेसाठी थोडी तयारी बघण्यासाठी आमचे विश्वास पाठक साहेब आहेत. खूप हुशार आणि खूप सिनियर असे विश्वास पाठकांची भूमिका आहे. दानवे साहेबांच्या सोबत त्यांनी दीड वर्ष तिथं सगळं ऑफिस पाहिलेलं आहे. त्यांना रेल्वेचा, एम एस सी बीचा खूप जुना अनुभव आहे. बावनकुळे साहेबांच्या सोबत त्यांनी काम केलंय. आताही ते देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून काम करतायत. आपल्या जिल्ह्यातलं जे काही लोड शेडिंगचा प्रश्न आहे, त्यांनी एक दोन अडीच महिन्यापूर्वी सगळे त्यांचे ऑफिसर्स घेऊन आले होते, सगळी माहिती घेतली आणि त्या अनुषंगानं त्यांनी सगळा तो प्रस्ताव पण तयार केलेला आहे. आपल्याला साधारण बहात्तर कोटी रुपये आत्ता सुरुवातीला दिले तर जे ट्रान्सफॉर्मर आहे ते आपल्याला मिळतील. आत्ता आठ तास जरी लोड शेडिंग लाईट असेल तर आठ तास मिळत नाही, त्यामध्ये दोन फाटे देण्याची भूमिका होते. ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला पाहिजे, ते झालेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना पाणी आलंय पण लाईट विना, विजेविना पुरेसं पाणी मिळत नाही आणि त्याची सगळी जबाबदारी आमच्या फाटक साहेबांनी घेतलेली आहे. एक मिटिंग झाली, त्या मिटिंगच्या संबंधामध्ये त्यांनी तो सगळा प्रस्ताव तयार केला आणि सेंट्रलला तो एक एकवीसशे कोटी रुपयाचा प्रस्तावही गेलेला आहे. त्या दरम्यान आता आचारसंहिता संपल्यावर आम्ही तो आणू. पाठक साहेबांची मोठी मदत होईल. माझ्यासोबत आलेले आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मकरंद भाऊ, माझे सुरुवातीपासूनचे मित्र आहेत, विलिंग्डनला आम्ही एकत्र होतो, तेही या ठिकाणी आलेले आहेत. योगीजींची सभा संपवली आणि दुपारी माझं भाऊंचं बोलणं झालं. पत्रकार परिषद आज करूया, तुम्हा सगळ्यांना बोलवलं. या ठिकाणी उपस्थित असलेले भाऊंच्यावर प्रेम करणारे सगळे या ठिकाणी छोटे मोठे नेते, त्यांचे सहकारी, या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि भाऊंच्या या निर्णयानं आणखी विजयाच्या दृष्टीनं, मताधिक्याच्या दृष्टीनं ही चांगली मदत मला होणार आहे. मी पुन्हा एकदा भाऊंचे ऋण व्यक्त करतो. एक संयमानं वागणारा नेता आणि जीवनामध्ये पाण्यामध्ये नाव सोडावी पण नावेमध्ये पाणी न येऊन देता काम करावं असं आपल्या भाऊंचं वर्णन आहे. नाही तर आमचं काय होतंय, पाण्यात नाव आहे, नावेत बी पाणी आहे, त्यामुळे जरा हेंडकाळते इकडं तिकडं. त्यामुळे भाऊंचा तो एक आदर्श आहे. जीवनामध्ये येऊन काही डिसिप्लिन, शिस्त नावाचा भाग असावा, तो भाऊंच्याकडे आहे.